आज तुम्हाला दाखवणार आहे गावठी पद्धतीनं तांदूळशाची भाजी कशी करायची. बघा, आता भाजी शिजवून घेतली बरं का सगळ्यात अगोदर, आहे का नाही पूजा?
हा.
आणि पाऊस चालू आहे बरं का भरपूर आमच्या इकडं. पावसाचा आवाज येतो, ही टिटटीट आहे की सगळा. तव्यात करणार आहे का भाजी?
होय, तव्यात चांगली होती.
खमंग लागते ना तव्यात?
हा, आता भाकरी करून घेतल्या ते. ही शिजवून घेतली भाजी, धुतली आधी नीट केल्यावर आणि शिजवून घेतली.
आधी पिळून घ्यायची ना? तवा चालू आहे का?
नाही, बंद केलाय.
कोण आले लाईव्हला? बोला, हाय करा, मेसेज करा. कोण आहे पहिल्यांदा आलेलं लाईव्ह? हॅलो.
आता ही सुटसुटीत भाजी करायची आहे मोकळी.
हां, आणि यश दर्शनला बी लय आवडती भाजी आहे का नाही?
हा.
काय करायचं
अभ्यास झाला का तुझा?
मला पाणी प्यायचं.
पाणी द्यावं त्याला.
<laughs> होय, दीपकला बी आवडते काय भाजी? पुन्हा सुदर्शन भाऊ म्हणतात मी आहे. पुन्हा बकुळाताई म्हणतायत मी आहे. हो, बोला. तांदूळशाची भाजी मला बी लय आवडती बरं का.
मला बी आवडते.
मोहोळ नाहीत का तुम्ही ताई? बकुळाताईत मोहोळवरून आहेत. आज बऱ्याच दिवसानं दीपकचा सुद्धा लाईव्हला मेसेज आलेला आहे आपल्या. म्हणजे लाईव्ह तर दररोज बघतात, पण मेसेज आज आलाय वर, आहे का नाही?
त्या भाकरी करून घेतल्या, त्या भाजी करायची राहिली.
ज्वारीच्या भाकरी. सोमवार सोडायला म्हणलं तिला एकदम गावठी बेत कर. बघू केस का तशी केली ती.
लय अभ्यास करून करून झालं ते.
दादाचा चालू आहे अभ्यास. छान, मस्त. आता उत्सुक आहे मी. बरं, लसूण टाकला का नाही ह्याच्यात? लसूण केला का नाही?
नाही, हा, त्याच्यात आधी मीठ आणि कूट टाकून घ्यायची, कारण कूट परत टाकल्यावर परत ती तर आधीच टाकून घ्यायची ती. शिजवली त्याच्यामुळे.
ह्या भाजीची चव ही लसणावर असते, बरोबर आहे का? निर्भर. लसणाची चव खूप भारी लागते ह्याच्यामध्ये. ऑनलाईन आलेल्यांनी सगळ्यांनी लाईक मारा एक एक, मेसेज दिसत नाही तर. हा, मोहोळवरून आहेत का तुम्ही बकुळाताई? नमस्ते तुम्हाला.
तांदूळशाची भाजी आवडते ना तुम्हाला? ही भाजी आहेच अशी सगळ्याला आवडते आणि अशी मोकळीच आवडते, छान लागते. फिलिंगच काय वेगळे. तांदूळशाची भाजी खाल्ली की गाव आठवतात. गावाकडंच अशा भाज्या खायला छान लागते त्या. सुदर्शन भाऊचं पराठा चालू आहेत काय तिकडं? त्यांचं पराठा चालू आहे तिकडं. राजेंद्र भाऊ लोखंडे आहेत आपल्याला वेळापूरवरून. हाय राजेंद्र भाऊ, नमस्ते.
पाऊस दिवस आहे का?
सुदर्शन भाऊ म्हणताय मला पाठवा की भाजी, इकडे भेटत नाही. आम्हाला रोज आणि ताजी ताजी भाजी असते बघा इथं. बरं बरं, मुक्ताताई आहेत का तुम्ही? बरं बरं बरं, thank you ताई, thank you. नमस्कार, स्वयंपाकाचा बेत दिसतोय मला आत्ता कळलं. हो, स्वयंपाकाचा बेत चालू आहे. फोन आलाय बरं का, एक मिनिट थांबा. हा ताई नमस्कार, स्वयंपाकाचा बेत चालू आहे बरं का. दिलीप शिंदे खूप आवडतात. बरं, राजेंद्र लोखंडे, पालखीला आला नाही का वेळापूरला? यंदा नाही आलो पालखीला बरं का. Thank you ताई. डुबकी किंग म्हणताय नवीन गाणे छान आहे भाऊ ताईचं. हो, thank you म्हणा.
Thank you.
गाणं छान झालंय तुमचं हा?
त्याच्यात तेल ओतून घेतलंय. ते कुरवड्या तेल ठेवलं होतं बाजूला काढून, उपास असल्यावर कॅटलेट नाही. तर आता ह्याच्यात लसूण टाकायचा आहे, लसूण सोलून कुटून ठेवलाय.
तुझं स्वयंपाकघर छान आहे म्हणून कमेंट आली बरं का.
Thank you. तर लय असा भाजून पण नाही घ्यायचा, भाजी टाकेपर्यंत करपून जातो त्याच्यामुळं.
नुसता तरतार करायचा आहे का?
हा.
आणि ती भाकरी केलेल्या तव्यात चालू आहे ना करायला?
हा, तव्यातच करते भाजी, छान लागते तव्यातच.
कल्याणहून आहात का तुम्ही? ओके, thank you भाऊ, धन्यवाद. थोडा लाल होऊ द्यायचा ना?
हा, नॉर्मल पांढरा म्हणजे चव पण लागते. आता ह्याच्यात टाकायची भाजी.
वा, हे बरसात का मोसम आणि ही तांदूळची भाजी. हा? आवाज छान आहे ताई तुमचा बरं का. तुमचा आवाज छान आहे गाण्याला.
Thank you.
हाय बोला.
आता ही भाजी शिजवून घेतली, त्याच्यामुळे जास्त काय भाजू द्यायची नाही. लसूण फक्त त्याला सगळीकडे भाजीला लागला पाहिजे.
शेख रिजवान हाय म्हणत आहेत, हाय. बोला सर्वांनी, हाय करा, लाईक करा. लाईक नाही केले की मेसेजवर दिसत नाहीत, असं अडकत थांबावं लागतंय. वास तर लय खमंग यायला लागलाय का पूजा?
मग.
मस्तच. ताई म्हणत आहेत, अजून काय काय जेवण बनवलंय?
आणि नुसत्या भाकरी आणि भाजी, दूध आहे.
हां, भाकरी, भाजी, दूध आणि डाळ तडका.
डाळ तडका सकाळचा राहिला.
हां.
पोरांना लय आवडतं.
आणि बकुळा ताई म्हणत आहेत, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you, धन्यवाद ताई. असंच प्रेम राहू द्या. वास लय यायला लागलाय का खमंग?
मग लसणाचीच फोडणी दिली, दुसरं काय टाकलं बी नाही त्याच्यात.
बरं, बकुळा ताई म्हणजे मी लाईक केलाय. हो, त्याच्यामुळे ताई तुमचे मेसेजवर येतात लगेच. आणि शेख साहेब म्हणत आहेत, व्हिडिओ छान असतात तुमचे. Thank you. दादा, तुम्ही ताईच्या पाठीमागं थांबून मग थोडंसं दाखवा. <laughs> बर बर बर, चालतंय की. येणार आहे आम्ही जेवताना, पण लाईव्ह ठेवणार आहे चालू. तरी पण बघा, <laughs> ताईचं म्हणणं होतं ताईच्या पाठीमागं थांबून थोडं दावा. हा. तर तेव्हा ताईला डिस्टर्ब होते, नाही तर म्हणायची तुमच्यामुळं माझी भाजी करपली म्हणून मला.
काय नाही, सगळं टाकलंय याच्यात, बिघडायचं काय नाही.
छान. हा फोटो कसा वाटतोय अन्नपूर्णेचा सांगा सगळ्यांनी. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे. बाळू लोखंडे म्हणत आहेत, मस्त चाललंय तुमचं, असेच छान राहा. Thank you, thank you. Thank you. असा तुमचा आशीर्वाद राहू द्या. योगिता ताई आलेले आहेत, सुपर. योगिता ताई, या भाजी खायला तांदूळशाची.
आणि टेस्ट पण सांगा कशी झाली भाजी.
दर्शन खूप आवडतो ना तुम्हाला? हो.
दर्शन गेलाय आजीकडं, आदर्श गेला.
बर, भाजी करपाय लागली. एनिवे, भाजी बंद करून घ्या आणि आता आपण जेवण करणार आहोत.
त्याला कडक म्हणते होय.
कडक कडक, हां बरं, कडक करा. जिथे पाहिजे तिथेच आहे तांदूळसा, बरोबर आहे की? चला मग जेवण करून घेऊयात आपण. आज सोमवार आहे बरं का. योगाताईमध्ये हे भाजी बघून भूक लागली. या की मग जेवायला, या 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 या. तुमच्या नावची पण केली. येसचा अभ्यास चालू आहे बरं का. येसचा अभ्यास चालू आहे. यशाला काय म्हणते ती, कसलं लेटर?
करसो.
Cursing letter. भाजी पॅक करून लवकर पुण्याला पाठवा, मला खूप भूक लागली आहे. <laughs> पुण्याला पाठवू का भाजी? बरं चालतंय की, पाठवतो, पण इथं आल्यावर तुम्हाला गरम करून खावी लागेल, <laughs> नाही तर टाकूनच द्यावी लागेल. तिथं बरी सर खराब होऊन जाईल तांदूळसा. पाठवू की पुण्याला?
आता खाली खाला.
राजेंद्र लोखंडे म्हणत आहेत, पिलीवची लक्ष्मी माहीत आहे का? आहे की माहिती भाऊ, पिलीवची लक्ष्मी माहिती आहे. येतो दरवर्षी कार्यक्रमाला, तुम्ही बघत असाल. माझी पिलीवच्या लक्ष्मीची गाणी पण आहे ती. भोसले, आमच्याकडे सकाळपासून पाऊस आहे. हा, इथं पण आहे चालू अहो पाऊस. कंटिन्यू 3 तास झालं पाऊस चालू आहे आणि चांगला आहे पाऊस.
पप्पा, आज कसला पाऊस आहे?
मी का आंघोळ नाही केली काय नो. दादा, मला तुमच्या कपाशीचं स्टँड दाखवा. कबशीचं स्टँड का दाखवू की? आंघोळ कसं करत नसते ते राव. <laughs> बिगर आंघोळीचा माणूस एक दिवस तर राहतं का? झोपलो तो आज लय आराम केला.
पप्पा.
झोपेत उठलं ते डायरेक्ट पूजा स्वयंपाक करायला लागली. हा, पारंपरिक आहे आमचं कबशाचं स्टँड. जुनं लाकडी असतं का, ते लाकडी स्टँड आहे. दाखवतो तुम्हाला. काय बाळा?
काय?
काय राहिले, काय सांगायचं तुला?
काल कसला ड्रेस घालायचा मला?
उद्या का?
उद्या, उद्या.
उद्याच्याला असंच बोललो. राम राग नाही ना आला? नाही नाही, राग काय यायचा आहे त्याला? आपल्या माणसाचा राग आल्यावर काय उपयोग आहे मग? आपल्या माणसात चलतं. यश म्हणतोय उद्याच्याला कुठला ड्रेस घालायचा आहे?
दर्शनला पोलिसाचा.
बरं बरं, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? तुला उद्या ड्रेस कुठला घालायचा माहिती आहे का?
नऊ
वारकरी सांप्रदायिक ड्रेस घालायचा आहे.
आणि टाय?
हां, टाय नसती.
असती.
वारकऱ्याला टाय नसती.
काय म्हणतात?
पाऊस सुरू आहे.
टाय.
दादा, तुम्ही कुठे राहता? आम्ही भूताष्ट्याला राहतो ताई, भूताष्टी. पाऊस हा चालूच आहे. टाळ म्हणला ना तू?
हा.
मला टाय ऐकाय आली. दादा म्हणतो या उद्या मला कुठला ड्रेस घालणार हाय?
हाय.
केस नीट करा की, लईच काढले त्या.
होय.
हा.
जेवायला आणू?
हो, या की. हा ना, हा ना. पूजा म्हणते जेवायला आणू का? काय विचारणं झालं का काय? दादा, कर्सिंग लेटर हे आम्हाला माहीत बी नव्हतं, आमच्या टायमाला नव्हतं बी. मंडळी, तुम्ही बघा ही एसची रायटिंग बरं का. कर्सिव लेटर हे होतं का आपल्याला कधी?
ही ही तर एक लिहिलंय.
हे का? काहीच कळत नाही ह्यातलं मला तर. शेवाळ्या शेवाळ्या दिसते त्या, पण ती इंग्रजी अक्षर आहे ती. एस अक्षर बघा आपल्या कसं आहे. थांब बरं दादा, दाखवू दे. बघा, दुसरी तर आम्हाला काहीच येत नव्हतं. ही एस अक्षर आहे बघा माझ्या. कसं वाटतंय? एवढ्या लहान वयात तेवढं जमायचं म्हणजे काय डेंजर काम आहे का नाही दादा?
सर म्हणते तर चला तू तिसरीत गेला का की अंकल तिथं असते का
ए, चल जेवायला उठ. जा जा जा.
हां.
अशी इथं असं ए तिथंसलं हिथं हिथं ABCD EFG HIJ K.
हां. हां. हां, म्हणजे Cursive letter म्हणजे कितवी लिपी म्हणायची ही?
काय माहित.
पूजा, कितवी लिपी आहे का कर्सिव लेटर म्हणजे?
चार.
फास्ट लिपी.
फास्ट लिपी म्हणते ती का?
तिसरी लिपी.
तिसरं लिपी. हां, अक्षर छान आहे ना इस माझ्या.
आणि माझ्या वहीत बघा ना, सगळीकडे सरनी कर्सिवच गुड दिलं.
गुड दिले ना? गुड तो गुडच आहे बाबा.
नंबर बी तसाच दिला. कर्सिव मध्येच नंबर.
आता महेश खरात म्हणताय, तुझ्या पोरांना केस वाढवू नको. राजेंद्र लोखंडे पंढरपूरला वारीला जाणार आहे का? नाही, त्यांच्या शाळेतली दिंडी निघायची आहे. दिलीप शिंदे मध्ये खूप छान अक्षर आहे, thank you. रोहनसाठी माझे गाव कोणतं आहे दादा तुमचा? घरी यायचं, पूजा ताईला भेटायचं आहे. आमचं गाव भूताष्टी आहे, माढा तालुका, कुरवाडीच्या जवळ आहे भूताष्टी. या नक्की, अवश्य या. पोरांची तुझ्यासारखी केस वाढवू नकोस. माझे वडील पोतराज होते, ते वारले 2 वर्ष झालं. बाळू कांबळे म्हणत आहेत. बरोबर, ठीक आहे, असू द्या. पण नाही की तुम्हाला दिसतंय की आहेत का त्याचे केस तसे पोरांचे दोघांचं पण नाही. योगेश भाऊ कुठे गेले? आज आले नाही का तुमच्याकडे? नाही ना, योगेश भाऊ घरी आहेत. आज पाऊस चालू आहे आणि आज मला दुपारपर्यंत लय जरा काम होतं.
त्याच्यामुळं काय कुठं येणं जाणं काय झालं नाही. योगेश बाबू यायला नाही तर नितीन वाघमोडे म्हणतात हाय. ताई एक नंबर अक्षर आहे, तुला चांगलं शिक्षण द्या, त्याला चांगलं शिक्षण द्या. ऐकलं का? हां. महेश खरात मोठं झाल्यावर बोलतोय मी, मोठं झाल्यावर बोलतोय मी. मोठं झाल्यावर नसतं दादा, पोतराज ही लहानपणीपासूनच असतो, लहानपणीपासूनच. आणि ह्याला आवडत नाही कुठल्या गोष्टी. कपाळाला कधी कुकू लावलं नाही दादानं माझ्या, कळतंय असं. नमस्कार दादा, गाव कोणतं? भूताष्टे गाव आहे. आणि त्याच्या मागची स्टोरी बी सांगतो. आता कुणी काय का म्हणा ना, पण मी ज्या वेशात आहे त्या वेशात एकदम सुखात आहे. मला देवानं त्या जन्माला घातलं, त्याच्यामुळं मला केस हे ठेवणं गरजेचं आहे. दादा मी शीतलताई आहे, रोहन माझा मुलगा आहे. बर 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 <laughs> बर बर चालतंय. वेळापूरला तुमची पाहुणे आहेत का? हा, येळापूरला मेहुणी राहते माझी 4 नंबरची. धनराज शिवाजी सुरवसे. झालं का जेवण दादा? नाही, आता करायचंय. बाळा लोखंडी एक आईच गाणं मला म्हणा दादा. आईचं गाणं का? आता जेवण करायचंय भाऊ, जेवण करायचंय. पूजानं सगळं आणलेलं आहे आता इथं जेवायला. ही बटाट्याची भाजी, इथं डाळ तडका, ही भात सकाळी केलेला पोरांना, दूध, तांदूळची भाजी होय, आणि भाकरी ज्वारीच्या.
नाही.
दर्शूल.
दर्शन पावसात भिजत आला.
भारी दिसतात केस कृष्णासारखे तुम्ही दादा. Thank you.
दूध खाणार?
हा, दूध नको. आधी भाजी ती तांदूळाची भाजी सोडून दूध खाईल का कोण? सांगा तुम्हीच मंडळी.
बरोबर.
पूजा मला म्हणते दूध खाणार का तुम्ही?
दादा एक जेवायला.
बोल का तुझ्या.
अरे डाळ तडकाय, चल.
येतो येतो.
चल.
दर्शू.
हात धुवून ये.
ए दर्शू.
भातात देऊ का?
हा?
भातात देऊ?
काय दिलंय? बटाटा पटा
बटाटा भात आहे, बटाटा.
दर्शन.
माया करते दादा, माया करते.
पन्नास हात
हात धुवून जेवला का?
दर्शू जेवण जेवला?
जेवलाय ती, त्याच्यामुळं काय त्याचं टेन्शन नाही.
इथं डाळ तडका आहे सकाळचा. इथं मिरची आहे, माझा फेवरेट बरं का, मोडून केलेला मिरची.
मम्मी.
मला लई आवडतं.
टाळा कवर करी.
हो, टाळा असतो.
हा टाळा आहे की. दर्शू हाय कर, हाय कर.
मम्मी मम्मी.
<laughs> कुठं गेलता सांग? आजीकडे गेलता ती.
हाय तर टाळ तू.
काळजी करू नको, आम्हाला आहे काळजी. तू बस जेवायला.
अकलूजमध्ये आहे राहायला. पूजाताई आलेल्या वेळापूरला. हो हो हो, आलती पूजा वेळापूरला आणि वेळापूरलाच मिळून आहे माझी. एकटा दिवसा कुठं आहे त्यांच्या गावाला. नितीन गायकवाड, गाव कोणतं तुमचं? भुताष्टी. सरकार, पूजाताईच्या अंगात देवी अतिका. हां, RDS vlog मस्त आहे जेवण. तुम्हाला जेवण करताना बघून मला पण भूक लागली दादा. बरं, आकाश म्हणत आहेत हाय हाय. तुझा झाला का अभ्यास सगळा? दर्शनला लय अभ्यासाची काळजी असते बघा. ती ती शाळेत ना आला का खेळत नाही, आधी अभ्यासच करतो, अभ्यासच कंप्लीट करतो आधी.
मी तर दुसऱ्या गाडीत येतो.
बस दादा इकडं.
तू दुसऱ्या गाडीत येतो खेळून खेळून.
हा.
आहे का ना?
पण अभ्यास मला वहीत नसतो.
मग
बुक मध्ये.
मी कुर्डवाडीचा आहे. बर.
कुठे कुठे?
नमस्कार, MH 14 आहे ना? बरं बरं, ठीक आहे. राहिला त्याचं रे, जेवण करून करणार आहे अभ्यास.
जेवण करून करतो की.
जेवण करून.
कुठं बसतो?
दर्शन त्याला जाच करतोय बघा, तुझा अभ्यास राहिला की म्हणतो. त्याला जीव दे की, खाऊ दे की पोटाला. राजेंद्र लोखंडे, पूजाताईचे दुसरे गाणं बनवा, आवाज खूप सुंदर आहे. बरं, तुमची एखादी मेहुणी आहे का बिगर लग्नाची? केलं असतं मी.
<laughs> सगळ्याची झाली.
झाले अहो सगळे. तसंच झालंय अहो, काय करायचं, पुरीच मिळणार आहे. या जेवायला सगळ्यांनी.
दादा कुठे बसला?
सोमवार सोडायचा आहे बरं का.
काय द्यायचं तुला? काय द्यायचं?
ओम नमः शिवाय.
बेसन? बेसन नाही की डाळ आहे?
डाळ तडका आहे.
मम्मी.
हाय.
मला ही भाजी दे.
हर्षल. तुझी मेहुणी आहे का?
लय छान.
नाही की मेहुणी नाही गेला राहिली. सगळ्या पाच मेहुणी आहेत, सगळ्यांची लग्न झाली. आता पुन्हा आणायचं. या जेवायला सगळ्यांनी.
दूध जा फुलपात्रांचा.
नको.
हो.
नको.
बरोबर. हा, पेला ना.
कोनो.
या भाजी खायला तांदूळशाची.
दर्शू जा की फुलपात्र आण, तुला देते ती. मिरची घ्यायचं आहे तुम्हाला?
हम्म?
मिरची.
मिरची खा की थोडं.
तुम्हाला द्यायचं का?
वांबायचं.
हो मग केवढी भाजी.
हाय.
हाय.
भाजी लईच खमंग झाली बरं का.
होय आव.
लई छान.
देऊ का वाटण? साई द्यायची?
दर्शन, हाय कर की.
माझं कुठं आडवा असा कॅमेरा लागतो का बघा.
प्या. नाही, आडवी चालत नाही लय.
पप्पा, तुम्ही दिसता दिसता सगळी नाही ती दिसत.
दर्शूला बी दिसू दे का?
काय दिसायचं तुम्हाला?
मला बी दिसायचं.
टोपलं हे ठेवतो, मी हे ठेवतो.
मिरची पण आहे बरं का.
दादा, काय खायचे का? काय काय कुठं आहे? दी. आता मला ते खाते.
हा. खा तू खा. तू जेवण करत दादा, भात खा.
भातच
या जेवायला सगळ्यांनी.
या जेवायला.
मिरची किती तिखट आहे डेंजर.
मग.
आहे का ना? दूध सांडेल बाळा.
दर्शन नुसतीच आहे अशी बघ.
चला मंडळी, मग जेवण करतोय आम्ही. तुमच्या कमेंट्स काय उत्तर देता येईना जेवता जेवता. गाणं नाही ना, जेवण करतोय. हा, चालतंय, येऊया थोड्या वेळानं, लाईव्ह येतो अजून. हा, बाय.
होय होय.